आज आपण सकाळच्या डब्यासाठी पावट्याची सुकी भाजी बनवून घेणार आहे. प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धत ही वेगळी असते, तशीच माझीसुद्धा ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. पावशेर इतक्या प्रमाणात मी ह्या शेंगा घेतलेल्या आहे. सोलून स्वच्छ धुवून निथळून घ्यायच्या. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेली आणि मसाले तुम्ही म्हणशाल तर हे सगळे मसाले जेव्हा मी सुकी भाजी बनवते, पातळ भाजी बनवते तेव्हा हेच मसाले माझे रेग्युलरच्या भाजीसाठी वापरले जातात. नेहमी कधी आपण वेगळं काहीतरी बनवत असाल तर मात्र मी थोडासा मसाला वेगळ्या पद्धतीने वापरत असते. आता इथे आपण भाजी चांगली शिजायला घालणार आहे. तर 2 पळ्या तेल घालून जिरी मोहरी घालायची. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये एक कांदा चिरून घेतलेला आपण तो घालायचा. तेलामध्ये आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचं. 1 चमचा मी मीठ घातलेला आहे. आता इथे मी 1 चमचा मीठ घातला आहे, परत मी मीठ घालणार नाही. इथे मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो तेलामध्ये पटकनी शिजला जातो. त्यानंतर आपल्याला पावट्याच्या शेंगा घालायच्या आणि त्यासुद्धा तेलामध्ये पहिल्या चांगल्या परतून घ्यायच्या. आता इथे कोणी कोणी काय करतंय, मसाले डायरेक्ट कांदा टोमॅटोमध्ये घालतात आणि नंतर शेंगा घालतात. तर इथे मी तसं केलेलं नाही आहे. मी शेंगासुद्धा परतून घेतलेल्या आहे आणि मसाले सगळ्यात शेवटी घालते. आता सगळे मसाले मी इथे थोडे थोडे घालणार आहे. आता नेहमीच्या मसाल्यामध्ये काय असतं, हळद असते, हिंग असतं, धने पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला असतो आणि जो आपला उन्हाळी वाळवणातला मिक्स मसाला जो असतो मालवणी तो असतो आणि मीठ असतं. असं एवढं माझं सुक्या भाजीसाठी असतं. भाजी व्यवस्थित मसाल्यामध्ये हलवून घ्यायची, थोडंसं पाणी घालायचं आणि 10-15 मिनटं वाफेवरती आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची. आता 10-15 मिनटांनी तुम्ही इथे बघू शकता भाजी शिजली गेलेली आहे, पण आपल्या अजून थोडंसं पाणी त्यामध्ये आपल्याला जास्त दिसतं. कोणत्याही शेंगांची भाजी बनवतो ना तेव्हा ती पातळ अशी पाणीदार बनवायची नाही, नाहीतर ती पानचट लागते, म्हणून ती आपल्याला सुकी बनवायची. अजून थोडंसं पाणी मी इथे आटून घेतलेले बघू शकता. जास्तही सुकी करू नका, नाहीतर भाजीचा कलरही बदलतो आणि भाजीची चवही बदलते. थोडीशी ती वलसर ठेवायची आणि भाजी कोणतीही सुकी भाजी असो गार झाली की ती कोरडी होते, म्हणून भाजी थोडीशी वलसर ठेवायची, म्हणजे ती कोरडी अजिबात होत नाही. तर इथे झाली आपली पावट्याची चटपटीत अशी डब्यासाठी भाजी बनवून तयार. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि तुम्ही पावट्याची भाजी कशी बनवतात ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा.